विकास निर्देशांक, त्याला आपण ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स असं म्हणतो. आता मानवी विकास निर्देशांकाची जी सुरुवात जी होती ती 1990 पासून करण्यात आलेली आहे. म्हणजे 1990 पासून मानवी विकास निर्देशांक काढायला सुरुवात केलेली आहे. आता मानवी विकास निर्देशांक का काढावा, तर आपल्या पूर्ण वर्ल्डच्या बाबतीमध्येच मानवी विकास निर्देशांक काढला जातो. काही स्वतःचा देश जो आहे तो देश पण मानवी विकास निर्देशांक काढतो. भारतामध्ये इंटरनल कंट्रीच्या बाबतीमध्ये मानवी विकास निर्देशांक पण काढला जातो. म्हणजे केरळामध्ये सर्वात जास्त मानवी विकास निर्देशांक आहे का, महाराष्ट्रामध्ये किती आहे, हेही चेक केलं जातं. पण आपण आंतरराष्ट्रीय लेवलला बघत आहे की जे संयुक्त राष्ट्र युनायटेड नेशनच्या मार्फत जो मानवी विकास निर्देशांक काढला जातो त्याच्या बाबतीमध्ये बघत आहोत. तर 1990 पासून सुरुवात झालेली होती. तर मेहबूब उल हक आणि अमर्त्य सेन या दोघांच्या मार्फत मानवी विकास निर्देशांक काढावा याच्यासाठी आवश्यक असणारे जे काही आयामे असतील, निर्देशके असतील, इंडिकेटर्स असतील, तर ते काय करण्यात आले, चूज करण्यात आले. आणि त्यामुळेच मानवी विकास निर्देशांकाचे जनक जे आहेत ते मेहबूब उल हक यांना म्हटलं जातं. तर मेहबूब उल हक हे कोणत्या देशाचे आहेत, तर पाकिस्तानचे आहेत. आणि अमर्त्य सेन जे कोणत्या देशाचे आहेत, तर अमर्त्य सेन भारतातील आहेत. भारतातील अर्थतज्ञ आहेत, त्यांना नोबेल पारितोषिक पण देण्यात आलेलं आहे अर्थशास्त्रातला. ठीक आहे, त्याचबरोबर त्यांना भारतरत्नही पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता मेहबूब उल हक यांच्यामार्फत मानवी विकास निर्देशांक काढायला सुरुवात केली, पण तो प्रकाशित कोणाच्या मार्फत केला जातो, तर युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम, ज्याला आपण शॉर्टमध्ये म्हणतो UNDP. तर या UNDPच्या मार्फत मानवी विकास निर्देशांक प्रत्येक वर्षी प्रकाशित केला जातो. आता 2019चा जर विचार केला तर 2019मध्ये भारताची जी रँक आहे ती भारताची रँक किती आहे, तर 129 नंबरची आहे. 2018चा विचार केला तर 2018मध्ये भारताची रँक किती होती, तर 130 नंबरची होती. किती देशांच्या मध्ये हा मानवी विकास निर्देशांक काढण्यात आलेला आहे, तर 189 देशांच्या मध्ये मानवी विकास निर्देशांक काढण्यात आलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न आहे, पर्सनली प्रश्न एक देतो मी की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहा की 2019च्या मानवी विकास निर्देशांकाच्या आकडेवारीनुसार सर्वात एक नंबरचा देश कोणता आहे आणि सर्वात शेवटचा 189 नंबरचा देश कोणता आहे. कारण याच्यावरती करंटला पण प्रश्न विचारला जातो. सो आपल्याला माहीत पाहिजे की फर्स्ट नंबरचा देश आणि लास्ट नंबरचा देश, इंडियाची रँक तर मी इथं दिलेलीच आहे, 129 देण्यात आलेली आहे. आता मानवी विकास निर्देशांक काढण्यासाठी कोणकोणत्या आयामांचा वापर केला जातो? ओके, आता या आयामामध्ये तीन प्रकारचे आयामे आहेत. याच्यामध्येच बघा निर्देशांक जे इंटरनल इंडिकेटर्स म्हणतात ना, म्हणजे दीर्घ व आरोग्यमय जीवन आहे, याच्या अंतर्गत आणखी काय आहे ते आपण पुढे बघणार आहोत. पण बेसिक आयामे कोणते आहेत बघा, एक दीर्घ व आरोग्यमय जीवन पाहिजे, ज्ञानाची सुगमता पाहिजे आणि तिसरं चांगलं राहणीमान पाहिजे. हे तीन आयाम जे आहेत मानवी विकास निर्देशांक काढण्यासाठी वापरले जातात. आता तिन्ही आयामामधील जो पहिला जो आहे दीर्घामध्ये दीर्घ व आरोग्यमय जीवन आहे. आता या दीर्घ व आरोग्यमय जीवनाच्या अंतर्गत काय येतं, तर इथं दिलेलं आहे बघा, की जे मानवी जन्माच्या वेळचे जे आयुर्मान आहे, हे मानवी जन्माच्या वेळचे आयुर्मान निर्देशक म्हणून वापरलं जातं. याचा इंडिकेटर म्हणून काय केला जातो? वापर केला जातो. दुसरं काय वापरलं जातं? दुसरं कशाच्या संदर्भात आहे? ज्ञानाच्या संदर्भात आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण म्हणू तर शिक्षणाच्या बाबतीमध्ये काय सांगितलेले आहे की किमान शालेय वर्ष, म्हणजे एखादी व्यक्ती साधारणतः एक सर्वे केला जातो, किमान शालेय वर्ष किती शिकलेली आहे, त्याचबरोबर अपेक्षित शालेय वर्ष किती आहेत यांचा एक सर्वे केला जातो आणि याच्यातून देशामधील ज्ञानाची सुगमता म्हणजेच शिक्षणाच्या बाबतीमधील जे निर्देशके आहेत ते आपल्याला भेटतील. आणि त्याचबरोबर राहणीमानाच्या बाबतीमध्ये तिसरा मुद्दा जो दिलेला आहे ना इथे निर्देशकामध्ये, सॉरी आयामांच्यामध्ये, तर चांगले राहणीमान आहे. आता चांगले राहणीमान कशाच्या आधारावरती मोजलं जातं? तर चांगले राहणीमान हे दरडोई जे उत्पन्न आहे, दरडोई उत्पन्न म्हणजे GNIच्या मार्फत ग्रॉस नॅशनल इन्कमच्या आधारावरती मोजलं जातं आणि त्याच्यातूनच समजतं की त्या देशाच्या प्रत्येक व्यक्तीचं दरडोई उत्पन्न काय आहे, त्या राष्ट्राचं जे काही राष्ट्रीय उत्पन्न काय आहे, त्याच्यावरती आपल्याला समजतं की लोकांचं राहणीमान कसं असेल आणि या आधारावरती या निर्देशकांचा वापर केला जातो. जर आपण या दोघांना आयामी आणि निर्देशकांना जर एकत्रित केले तर आपल्या लक्षात येईल की जीवनमानाचा निर्देशांक, दुसरा जो आहे तो शिक्षणाचा निर्देशांक, तिसरा जो आहे तो GNIचा निर्देशांक, या तिन्हींचा वापर कशासाठी केला जातो? तर मानवी विकास निर्देशांक HDI काढण्यासाठी केला जातो. बेसिक मी तुम्हाला सांगेल, लक्षात काय ठेवा की मानवी विकास निर्देशांक काढण्यासाठी एक दीर्घ व आरोग्यमय जीवन, ज्ञानाची सुगमता आणि चांगले राहणीमान, म्हणजे हे शॉर्ट फॉर्ममध्ये मी सांगतो बघा, आरोग्य, नेक्स्ट शिक्षण आणि तिसरं राहणी, तिन्हींचा वापर केला जातो मानवी विकास निर्देशांक काढण्यासाठी. बेसिक आहे, याच्यामध्ये कोणतंही असं काय म्हणतात हायर टर्म्स नाही आहेत, तुम्हाला व्यवस्थित समजतील. आता नेक्स्ट मुद्दा जो येतो तो नेक्स्ट मुद्दा जो आहे तर याच्यामध्ये मानवी विकास निर्देशांक समजा आकडेवारी आली ना, आकडेवारीमध्ये समजा HDI जर 0 असेल तर त्याच्यातून आपल्याला काय समजतं की त्या देशाचा मानवी विकास निर्देशांक काय आहे तर 0 आहे, म्हणजे अजिबात त्या देशाचा विकास झालेला नाहीये, मानवी विकास झालेला नाहीये. जर त्या देशाचा HDI 0 असेल तर आपल्याला समजतं. पण समजा HDI जर 1 असेल तर इथं आपल्याला समजतं की त्या देशाचा मानवी विकास निर्देशांक आहे तो सर्वात जास्त आहे. जनरली बघा स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीज ज्या आहेत म्हणजे नॉर्वे असेल, स्वीडन असेल, फिनलँड वगैरे असतील, काही प्रमाणामध्ये स्वित्झर्लंड वगैरे आहे, तर त्या देशातील मानवी विकास निर्देशांक चांगला राहतो. आता मी याच्यामध्ये काही वेळ तुम्हाला उत्तर पण सांगितलं असेल, थोडं चेक करा की 2019च्या मानवी विकास निर्देशांकामध्ये सगळ्यात टॉप लेवलला कोणता देश आहे, कारण त्या देशांच्यामध्ये मानवी विकास जो आहे त्याच्यासाठी आवश्यक आरोग्य, शिक्षण, राहणीमान या सर्व गोष्टी खूप हायर लेवलच्या असतात, चांगल्या लेवलच्या असतात आणि त्यामुळेच त्या भागामधील मानवी विकास निर्देशांक जास्त आहे, म्हणजेच अतिउच्च मानवी विकास निर्देशांकाच्या कॅटेगरीमध्ये ते येतात. आता इथे 4 टप्पे केलेले आहेत बघा, हे 4 टप्पे तुम्हाला परीक्षेला जोड्या लावण्यासाठी विचारले जाऊ शकतात.
आता इथं अतिउच्च मानवी विकास निर्देशांक कधी म्हणलं जातं की ज्या वेळेला 0.75च्या वरती मानवी विकास निर्देशांक असतो त्यावेळेला अतिउच्च मानवी विकास निर्देशांक म्हणलं जातं. पण ज्या वेळेला उच्च मानवी विकास निर्देशांक कधी म्हणलं जातं तर 0.64 पासून 0.75 पर्यंत मानवी विकास निर्देशांक असतो त्यावेळेला उच्च मानवी विकास निर्देशांक असं म्हटलं जातं. तिसरा जो देण्यात आलेला आहे तो मध्यम मानवी विकास निर्देशांक, 0.46 पासून 0.64 पर्यंत मानवी विकास निर्देशांक असतो त्यावेळेला मध्यम मानवी विकास निर्देशांक म्हटलं जातं. आणि कमी HDI म्हणजे सर्वात कमी मानवी विकास निर्देशांक कधी म्हटलं जातं, ज्या वेळेला 0.46च्या खाली मानवी विकास निर्देशांकाची जी काही आकडेवारी आहे ती असेल त्यावेळेला सर्वात कमी मानवी विकास निर्देशांक HDI असं म्हटलं जातं. आता या आधारावरती बघा विश्वजित गुहा यांच्यामार्फत काय करण्यात आलं की मानवी विकास निर्देशांकाचे एक टप्पे करण्यात आले. म्हणजे पहिलं त्यांनी सांगितलं HDI 1, HDI 2, त्याचबरोबर HDI 3 आणि HDI 4 असे काय केलेले आहेत तर त्यांनी 4 टप्पे केलेले आहेत. आणि हे टप्पे जे आहेत त्याच्यामध्ये मानवी विकास निर्देशांकाच्या बाबतीमध्ये त्यांनी काय केले की महत्त्वाचे <clears throat> जे मुद्दे आहेत ते समाविष्ट केले. HDI फर्स्टमध्ये जो आत्ता आपण बघितला पूर्णपणे मानवी विकास निर्देशांक काढण्यासाठी एक शिक्षण बघितलं, दुसरं आरोग्य बघितलं आणि तिसरं काय बघितलेलं आहे तर राहणीमान बघितलेलं आहे. हे ABC कशामध्ये येत आहे तर HDI फर्स्टमध्ये येत आहे. इथे बघा दिलेलं आहे HDI फर्स्टमध्ये काय काय येतं बघा इथं दिलेलं आहे. ए म्हणजे शिक्षण, आरोग्य, राहणीमान, HDI first जो आत्ता काढला तो. पण त्याच्या पुढे जर आपल्याला HDI second, HDI 2 जर काढायचा असेल तर त्यांनी काय केलं, विश्वजित गुहा यांच्यामार्फत जी समिती स्थापन केली होती तर त्यांनी एक एक मुद्दा ॲड केला. आता HDI first जो आहे त्याच्यामध्ये जर आपण क्वालिटी ऑफ लाईफ म्हणजे चांगल्या प्रकारचं जीवनमान जर समाविष्ट केलं तर त्याच्यातून आपल्याला HDI second भेटेल. म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारतील HDI 2 नंबरचा भेटण्यासाठी काय करावं लागेल तर जीवनाची म्हणजे चांगली उत्तमता असणारे जीवनमान जे आहे ते समाविष्ट केले कशामध्ये HDI 1मध्ये तर आपल्याला HDI 2 भेटेल. आता HDI 2मध्ये काय समाविष्ट केल्यानंतर आपल्याला HDI 3 भेटेल तर HDI 2मध्ये आपल्या त्या देशातील जे बिलो पॉवर्टी लाईन म्हणजे दारिद्र्य रेषेखालील जे काही लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला समाविष्ट केलं, जेवढी कमी लोकसंख्या असेल त्या आधारावरती आपल्याला HDI 3 भेटेल असं विश्वजित गुहा यांच्यामार्फत सांगण्यात आलं. आणि HDI 3मध्ये जर काय समाविष्ट केल्यानंतर आपल्याला HDI 4 भेटेल तर याच्यामध्ये शहरीकरण अर्बनायझेशन जर समाविष्ट केलं तर त्याच्यातून HDI 4 आपल्याला भेटेल असं सांगण्यात आलेलं आहे विश्वजित गुहा समितीच्या मार्फत. म्हणजे HDI first, HDI second, HDI third आणि HDI fourth हे जे 4 टप्पे जे आहेत विश्वजित गुहा समितीच्या मार्फत सुचवण्यात आलेले आहेत. आता नेक्स्ट मुद्दा जो येतो आपल्याला कळलं की मानवी विकास निर्देशांक काढण्यासाठी जे मानवी विकास निर्देशांक जो काढला जातो तो काढलेला मानवी विकास निर्देशांक प्रकाशित कुणाच्या मार्फत केला जातो? UNDPच्या मार्फत केला जातो, युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या मार्फत केला जातो. पण ह्याच्यासाठी आकडेवारी जी आहे ती आकडेवारी कोणाकडून गोळा केली जाते ह्या आपण प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, मानवी विकास निर्देशांक काढण्यासाठी जी आकडेवारी गोळा केली जाते ते खालीलपैकी कोणत्या संस्थांच्या मार्फत केली जाते? ऑप्शनमध्ये तुम्हाला हे ऑप्शन राहतील. तर पहिली संस्था आहे जे वर्ल्ड बँक, जागतिक बँकेकडून केलं जातं, युनेस्कोच्या मार्फत आकडेवारी गोळा केली जाते. त्याचबरोबर Institute for the Statistics, सांख्यिकी विभागाच्या मार्फत, जागतिक लेवलच्या सांख्यिकी विभागाच्या मार्फत माहिती गोळा केली जाऊ शकते. त्याचबरोबर युनायटेड नेशन पॉप्युलेशन डिव्हिजन जे आहे म्हणजे UNPD जो आहे यांच्या मार्फत आकडेवारी गोळा केली जाते, त्या आधारावरती मानवी विकास निर्देशांक काढला जातो. हे सर्व मुद्दे जे आहेत ते मानवी विकास निर्देशांकाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहेत, व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. आता दुसरा आपण मुद्दा म्हटलो की दुसरा आपण काय बघणार होतो की लिंग असमानता निर्देशांक. आता लिंग असमानता निर्देशांकालाच काय म्हटलं जातं तर जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स असं म्हटलं जातं. आता जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स काढण्यासाठी कशाचा वापर केला जातो बघा. बघा, हा प्रश्न विचारलेला आहे की लिंग असमानता निर्देशांक काढण्यासाठी खालीलपैकी कोणत्या इंडिकेटरचा, निर्देशकांचा वापर केला जातो. एक जो आहे तो प्रजनन स्वास्थ्याचा विचार केला जातो. आता प्रजनन स्वास्थ्यामध्ये काय काय देण्यात आलेलं आहे तर एक माता मृत्यू दर आहे आणि दुसरा आहे तो पौगंडावस्थेतील जनन दर जो आहे, या मुद्द्यांना विचारात घेतला जातो प्रजनन स्वास्थ्याच्या आधारावरती. दुसरा मुद्दा दिलेला आहे सशक्तीकरणाच्या बाबतीमध्ये. आता लिंग असमानता निर्देशांक काढण्यासाठी सशक्तीकरण जे आहे, एम्पॉवरमेंट जे आहे, ते एम्पॉवरमेंट कशाच्या आधारावरती बघितलं जातं? संसदेतील जो काही सहभाग आहे, मग महिलांचा असेल किंवा पुरुषांचा असेल, दोघांचा एकत्रित विचार केला जातो. आत्ता जर संसदेमध्ये विचार केला तर महिलांच्यापेक्षा पुरुषांची संख्या काय आहे, जास्त आहे. आत्ता 78 महिला संसदेमध्ये आहेत, लोकसभेच्या बाबतीमध्ये मी बोलत आहे, बाकीचे जे आहेत ते पुरुष मंडळी आहेत. त्याचबरोबर सशक्तीकरणामध्ये दुसरा मुद्दा जो येतो तो माध्यमिक शिक्षणासंदर्भात देण्यात आलेला आहे. तिसरं जे आहे लिंग असमानता निर्देशांकामधील निर्देशक इंडिकेटर जे आहे ते सहभाग, म्हणजे रोजगार क्षेत्रामधील जो सहभाग आहे तो सहभाग देण्यात आलेला आहे. म्हणजेच लिंग असमानता निर्देशांक काढण्यासाठी प्रजनन स्वास्थ्य, सशक्तीकरण आणि रोजगार क्षेत्र याचा विचार केला जातो. आता समजा लिंग असमानता निर्देशांक जर 0 असेल तर त्यावेळेला आपल्याला काय समजलं की लिंग असमानताच नाही या ठिकाणी, म्हणजेच समानता आहे, जेंडर इक्वलिटी आहे. म्हणजेच लिंग असमानता निर्देशांक असणं 0 हे काय आहे तर चांगले आहे, चांगले आहे. दुसरा दिलेला आहे की लिंग असमानता निर्देशांक जर 1 असेल तर इथं काय आहे, पूर्णपणे असमानता देण्यात आलेली आहे. म्हणजेच लिंग असमानता निर्देशांक जर 1 असेल तर ते सर्वात वाईट आहे.
सर्वात वाईट आहे. ओके, तसंच आपण मागाशी बघितलं की मानवी विकास निर्देशांक जर HDI 0 असेल तर सर्वात वाईट अवस्था आहे, सर्वात वाईट अवस्था आहे. आणि जर मानवी विकास निर्देशांक HDI जर 1 असेल त्यावेळेला चांगली अवस्था आहे. बघा, दोन्ही एकमेकांच्या अपोजिट दाखवत आहे, त्यामुळेच मी काय केलेलं आहे, दोघांना एकत्रित घेतलेलं आहे. तुम्हाला माहिती असणं काय गरजेचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मानवी विकास निर्देशांक लिंग असमानता निर्देशांकाच्या बाबतीमधील महत्त्वाचे मुद्दे आहेत. शॉर्टमध्ये पुन्हा एकदा मी रिवाइज करतो, बघा व्यवस्थित बघा काय काय मला सांगायचं आहे ते. मानवी विकास निर्देशांक 1990 पासून काढला जातो. मेहबूब उल हक आणि अमर्त्य सेन यांच्यामार्फत ही कन्सेप्ट मांडण्यात आली, त्यामुळेच मेहबूब उल हक यांना मानवी विकास निर्देशांकाचे जनक म्हणतात. युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या मार्फत हे प्रकाशित केले जातात. 2018मध्ये भारताची रँक 130 नंबरची होती. 2019मध्ये भारताची रँक 129 नंबरची आहे, 189 देशांच्यामध्ये. पहिला देश आणि शेवटचा देश तुम्ही मला सांगायचा आहे कमेंट बॉक्समध्ये. आता मानवी विकास निर्देशांक काढण्यासाठी कोणकोणत्या आयामाचा वापर केला जातो, तर दीर्घ व आरोग्यमय जीवन, थोडक्यात चांगलं आरोग्य, ज्ञानाची सुगमता, थोडक्यात शिक्षणासंदर्भात, आणि चांगले राहणीमान, थोडक्यात राहणीमानासंदर्भात देण्यात आलेले आहेत. आता मानवी विकास निर्देशांक काढण्यासाठी निर्देशके कोणते आहेत, तर जन्माच्या वेळेचे आयुर्मान, त्याचबरोबर ज्ञानासंदर्भात किमान शालेय वर्ष, अपेक्षित शालेय वर्ष आणि दरडोई ग्रॉस नॅशनल इन्कम बघितला जातो. म्हणजेच आयाम आणि निर्देशांकांना दोघांना एकत्रित केल्यास जीवनमान निर्देशांक, शिक्षण निर्देशांक आणि GNI निर्देशांक, याला HDI 1 पण म्हटलं जातं. आता HDI 1च्या बाबतीमध्ये सांगण्यात आलेलं आहे, विश्वजित गुहा यांच्यामार्फत आपण बघितलं. त्याच्या अगोदर ज्यावेळी HDI 0 असतो त्यावेळी मानवी विकास निर्देशांक 0 आहे. HDI ज्यावेळा 1 असेल त्यावेळेला सर्वात जास्त मानवी विकास झालेला आहे. अतिउच्च मानवी विकास निर्देशांक कशाच्या आधारावरती मोजला जातो, 0.75च्या वरती असेल तर. उच्च जो आहे तो 0.64 ते 0.75, मध्यम मानवी विकास निर्देशांक 0.46 ते 0.64 आणि कमी जो असेल तो 0.46च्या खाली आहे. नेक्स्ट आपण बघितलं की विश्वजित गुहा समितीच्या मार्फत दिलेला मानवी विकास निर्देशांक. आत्ता जो बघितला तो HDI पहिला असं म्हटलेला आहे. HDI जर दुसरा काढायचा असेल तर क्वालिटी ऑफ लाईफ ॲड करा. HDI तिसरा काढायचा असेल तर HDI 2मध्ये पॉप्युलेशन बिलो पॉवर्टी लाईन जे आहे ते ॲड करा, म्हणजे दारिद्र्य रेषेखालील जी लोकसंख्या ते समाविष्ट करा. आणि HDI 4 काढायचा असेल तर अर्बनायझेशन जे आहे, शहरीकरण जे आहे ते HDI 3मध्ये समाविष्ट करा. मानवी विकास निर्देशांक काढण्यासाठी वर्ल्ड बँकेकडून आकडेवारी गोळा केली जाते, युनेस्कोच्या मार्फत केली जाते, इन्स्टिट्यूट फॉर स्टॅटिस्टिक्सच्या मार्फत आकडेवारी गोळा केली जाते आणि संयुक्त राष्ट्र लोकसंख्येचा जो विभाग आहे यांच्या मार्फत आकडेवारी गोळा केली जाते. त्याच्यानंतर आपण बघितलं लिंग असमानता निर्देशांक काढण्यासाठी कोणकोणते निर्देशके वापरले जातात. प्रजनन स्वास्थ्य, सशक्तीकरण, रोजगार क्षेत्र याच्यामधील सहभाग. जर समजा लिंग असमानता निर्देशांक 0 असेल तर समानता आहे, लिंग असमानता निर्देशांक जर 1 असेल तर खूप अशी असमानता इथं पाहायला भेटते. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे हे काय महत्त्वाचे मुद्दे आहेत.
मित्रांनो, जसा वेळ भेटेल त्या त्या पद्धतीने मी लेक्चर्स तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. फक्त तुमचं काम आहे लेक्चर्स बघा आणि त्याचबरोबर गरजू आवश्यक असणाऱ्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत हे लेक्चर्स पोहोचवा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होऊन दे. मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.